या इकडे इकड वरती वरती या वरती या एकदम सन्मानपूर्वक वरती घेऊन या सगळ्यांनी जाण्याची गरज नाही त्या ठिकाणी सगळ्यांना तिकडून संतोष मेडेकर यांचे नक्षत्र फार्मिंग ज्वेलरी महाड सौंदर्याला खुलवणारे वरदान पंचवीसशे च्या खरेदीवर मंगळसूत्र मोफत छत्रपती शिवाजी चौक रोड अमर एंटरप्राइजेस समोर महाड सन्मानपूर्वक त्यांना वरती घेऊन या त्यांना काय बोलायचं असेल माझ्याशी सगळे प्रश्न आहेत विवंचनेमध्ये आहेत सगळे लोक आणि साहजिकच आहेत ती भावना जी आहेत या भावना ज्या आहेत या भावना सगळीकडे तीव्र आहेत पण या तीव्र भावनेला साथ देण्याचं काम जे आहे ते माननीय शिंदे साहेब त्या ठिकाणी करत आणि आता क्युरेटिव्ह पिटिशन देखील आपण कोर्टामध्ये मांडलेलं आहे त्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमाने देखील जे आहे हे मराठा समाज मागास कसा आहे हे मांडण्याचं काम जे आहे ते आपलं सरकार या ठिकाणी करतं मी आपल्याला आश्वासित या ठिकाणी करतो की आपण आणि कुणबे दाखले देखील मराठवाड्यामध्ये देण्यासाठी आपण सुरुवात केलेली आहे अगोदर कुणबी दाखले मिळत नव्हते पण आता कुणबी दाखले देखील सव्वीस हजार कुणबी दाखले जे आहे ते फक्त मराठवाड्यामध्ये जे आहे हे लोकांना देण्याचं काम आपल्याच सरकारने केलेलं आहे तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मराठा समाज प्रत्येक मराठा समाजाचा जो व्यक्ती आहे त्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी शिंदे साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार साहेब सगळेच मिळून मला वाटतं याच्यामध्ये राजकारण आणण्याची गरज नाही याच्यामध्ये सगळे मिळून जे आहेत जर सगळे मिळून आपण कामाला लागलो आणि लागलेलोच आहोत तर नक्कीच मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढं आश्वासन देखील आपल्याला या ठिकाणी करतो आपण मला झेंडे दाखवले त्याच्याबद्दल काही नाही पण हॅलो साहेब आम्ही या ठिकाणी आलो श्रीकांत शिंदे साहेब आम्ही काय तुमचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाहीत परंतु आमचं लक्ष तुमच्याकडे वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला विश्वास आहे की मराठा समाजाला असर आरक्षण फक्त एकनाथरावजी शिंदे साहेब देऊ शकतात बाकी कोणी देणार नाही त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि आमचा विश्वास आहे एकनाथ शिंदे साहेबांवर एकनाथ शिंदे साहेब शिवराय धन्यवाद आपल्या सगळ्यांचं बघा सगळीकडेच सगळीकडे संघर्ष करण्याची गरज नसते समन देखील समन्वयाने प्रश्न जे आहेत ते सोडवले जाऊ शकतात तर मला वाटतं याचं उदाहरण जे आहे या तरुणांचंही मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो कृपया झंझावा सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा